मानवसेवा हीच ईश्वर सेवा या हेतूने श्री रामकृष्ण आरोग्य संस्थान विभागातील आदिवासी तसेच इतर दुर्लक्षित घटकांकरिता व सर्व गरजूंकरिता अत्यंत माफक दरात आरोग्य सुविधा उपलब्ध करून देण्याच्या दृष्टीने श्री रामकृष्ण आरोग्य संस्थान संचलित स्वामी विवेकानंद मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल व रिसर्च इन्स्टिट्यूट अत्याधुनिक सोयी सुविधांनी सुसज्ज असे 100 बेडपैकी 30 बेडचे हॉस्पिटल त्र्यंबकेश्वर तळवाडे रोड येथे सुरू झाले. अपघात विभाग, अस्थिरोग विभाग, अतिदक्षता विभाग, स्त्रीरोग विभाग, बालरोग विभाग, नेत्र विभाग, सुसज्ज प्रसूतिगृह, अतिदक्षता विभाग, ICU, सामान्य शस्त्रक्रिया विभाग, त्वचारोग विभाग, सोनोग्राफी, एक्स-रे विभाग, बाल अतिदक्षता विभाग, NICU, pathology विभाग या ठिकाणी आहेत. यांसह तज्ज्ञ डॉक्टरांची टीम या ठिकाणी असल्याने नागरिकांना याचा मोठा लाभ होणार असून आरोग्याच्या दृष्टीने आणखी एक पाऊल पुढे पडलं आहे. याबाबत अधिक माहिती प्रवर्तक जागृत नाशिक जागृत भारत अभियान स्वामी श्रीकंठानंद यांनी NASHIKLOKSHAHINEWS वृत्तवाहिनीशी बोलताना दिली.
ग्रामीण भागामध्ये आणि शहरा भागामध्ये फिरत असताना जाणवलं की आरोग्याच्या क्षेत्रामध्ये आरोग्य सुविधांचा बराच अभाव आहे आणि ज्या सुविधा आहेत त्या फार महागड्या आहे. तर आमचा नेहमी उद्देशच राहिलेला आहे नाशिक निर्माणाचा, राष्ट्र उभारणीचा. तर जे गरजू लोक आहेत त्या गरजू लोकांना अत्यल्प दरामध्ये आरोग्य सुविधा उपलब्ध व्हाव्या त्यासाठी स्वामी विवेकानंद मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल अँड रिसर्च इन्स्टिट्यूटची सुरुवात करण्यात आली.
या माध्यमातून कोणत्या कोणत्या सुविधा पुरवल्या जातात आणि कोणत्या कोणत्या शस्त्रक्रिया या ठिकाणी होत असतात?
इथे स्त्रीरोगतज्ञ येतात, बालरोगतज्ञ आहे, इथे रेडिओलॉजीमध्ये एक्सरे आणि सोनोग्राफी आहे, पॅथॉलॉजी लॅब आहे, सर्व प्रकारच्या रक्ताच्या ज्या तपासण्या आहे त्या होतात, नेत्ररोग तज्ज्ञ, अस्थिरोग तज्ज्ञ आणि काही कालांतरानेच इथे प्रसूतिगृहसुद्धा सुरू होणार आहे. तर जास्तीत जास्त प्रकारच्या सेवा कशा उपलब्ध होतील यावर जोर आहे आणि बऱ्याचशा ज्या नवीन सुविधा आहेत त्या कालांतराने सुरू होतीलच. सध्या 30 बेडचं हे हॉस्पिटल आहे, हळूहळू याला 100 बेडपर्यंत आपण घेऊन जाणार आहोत.
तालुक्यातील किती एरियामधला, किती रेडियसमधला प्रथमदर्शनी वर्ग, पेशंट वर्ग आपल्यापर्यंत इथे येत असतो?
इथे फक्त त्र्यंबकेश्वर तालुक्यापुरतंच मर्यादित नाही आहे, तर इथे अगदी नाशिकमधले सुद्धा रुग्ण इथे येतात, मुंबईवरून सुद्धा येतात. कारण की जसं मी सुरुवातीला म्हणालो की सर्व गरजूंसाठी, आणि इथे कसं आहे की ज्या तपासणी आवश्यक आहे त्याच तपासण्या सांगितल्या जातात.
जी गोष्ट आवश्यक नसेल ती गोष्ट कधीही सांगितली जाणार नाही. याचा उद्देशच आहे की प्रत्येक पेशंटला, प्रत्येक रुग्णाला प्रामाणिक मार्गदर्शन मिळावं. त्यामुळे आमच्या कुटुंबाचा सदस्य म्हणूनच त्याच्याकडे आम्ही बघत असतो. समाजामध्ये एकोपा निर्माण करणं, निर्भयतेचं वातावरण निर्माण करणं, समाजामध्ये प्रत्येक व्यक्तीला प्रत्येक व्यक्तीशी जोडणं हा फार मोठा उद्देश आहे. फक्त हे सेवा कार्याच्या माध्यमातून, आरोग्य सेवेच्या माध्यमातून हे करत असतो.
रुग्णांना मेडिकलसह इतरही काही सुविधा आपण देत असतो, जसं की रुग्णांचे नातेवाईक येत असतात, त्यांच्यासाठी सुद्धा इथे काही सेवा सुविधा आहे का?
आपल्याला जे जे शक्य होतं आपण खूप अनौपचारिक पद्धतीने काम करत असतो. म्हणजे कोणी आपल्याकडे आला तर त्याची काही ना काही व्यवस्था आपण नक्कीच करत असतो. त्याला योग्य प्रकारचं जे मार्गदर्शन आहे ते देतच असतो. जसं इथे जी गोष्ट शक्य नसेल तर त्या गोष्टीसाठी सुद्धा त्याला योग्य मार्गदर्शन, नाशिकमधले सुद्धा काही हॉस्पिटल आहे ते आपल्याशी संपर्कात आहे, काही डॉक्टर्स आहेत ते सुद्धा आपल्या संपर्कात आहे. आपली सेवाभावी डॉक्टरांची चांगली मोठी टीम आहे, ते अनौपचारिक रीतीने आपल्यासोबत संबंधित आहेत.
तालुक्यामध्ये काही शिबिरांच्या माध्यमातून म्हणा किंवा शहरांमधल्या शिबिराच्या माध्यमातून म्हणा, आपण पेशंटपर्यंत कसे पोहोचत असतात?
आपली मोबाईल डिस्पेन्सरी आहे, वेगवेगळ्या ठिकाणी आपले शिबिरं होत असतात. त्र्यंबकेश्वर तालुका, इगतपुरी तालुका, नाशिकमध्ये जिथे जशी जशी गरज असेल त्या प्रकारे. आणि पुन्हा आपली I checkup mobile van पण आहे, त्या माध्यमातून आपण लोकांपर्यंत पोहोचत असतो. वेगवेगळे जे जनजागृती शिबिर, जनजागृती आरोग्य शिबिर त्यांचं पण आपण आयोजन करत असतो. जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रत्येक
बद्दल की रेट कसं असं जी. ही 300 mHची मशीन आहे, शूट मशीन ही. त्यात हे CR सगळं डिजिटल आहे, डिजिटल रीडर, डिजिटल प्रिंटर आणि ही CR आणि रेट चार्टवर लावलेलं आहे सगळं फोटो.
कुठल्या कुठल्या प्रकारची तपासणी यात केली जाते?
याच्यात एक्सरे सर्वच प्रकारचे होतात, जसे स्कल, सर्वायकल स्पाईन, स्पाईनमध्ये सगळेच आणि जॉईंटमध्ये सगळेच. पेशंटच्या हिस्ट्रीनुसार एक्सरे होतात. मध्ये येतात एपीलॅटरल, अजून मानेच्या मणक्यांचे येतात सर्वायकल स्पाईन आणि मग थोरॅसिक स्पाईन, लंबर स्पाईन, मग हाताचे येतात हँड, ह्युमरस, मग खाली येतात पायाचे abdominal, ankle joint, knee joint, femur, KUB, all types, सगळ्या टाईपमधले एक्सरे होतात.
पॅथॉलॉजी विभागमध्ये सर्व प्रकारांचं टेस्ट असतं. हिमॅटोलॉजी आहे, त्याच्यामध्ये CBC असतं. त्याच्यामध्ये CBCमध्ये हिमोग्लोबिन येतं, पांढरपेशवी येतं, प्लेटलेट काउंट येतं, RBC पण येतं. त्याच्यामध्ये आपण पेरिफेरल ब्लड पण करतो, म्हणजे जे ॲनिमियाचे पेशंट आहे ना आपल्याकडे येतं, त्यांच्या आपण ॲनिमियाची पण टेस्ट करू शकता पेरिफेरल. आणि आपल्याकडे सर्व प्रकारांच्या म्हणजे ते बायोकेमिस्ट्री टेस्ट पण आहे, त्याच्यामध्ये लिव्हर फंक्शन टेस्ट करता आपण, किडनी फंक्शन टेस्ट करता, लिपिड प्रोफाईल करता आणि ग्लुकोज पण करते आपण ते. आणि हार्टचे पण टेस्ट आहे आपल्याकडे, CPKMB आहे, ट्रॉपटी आहे आणि सिरोलॉजीमध्ये पण आपल्या डिपार्टमेंटमध्ये आहे. त्याच्यामध्ये आपण HIV करता, विडाल करता आणि HCV करता. अजून भरपूर टेस्ट आहे, म्हणजे युरिन रुटीन आहे, लघवीची टेस्ट आहे, ते पण आपल्याकडे होतात. डेंग्यू पण असतं, मलेरिया अँटीजन पण आपण इथे करता. सर्व प्रकारचं टेस्ट करतं, म्हणजे ते सर्जरीचे पूर्ण ते आपला PTINR, APTT पण करता आपण ह्या लॅबमध्ये. अजून.
वृत्तसंकलन विभाग, NASHIK LOKSHAHI NEWS, Nashik.